मंडळी, एक दिवस बायको नवऱ्याला सांगते, जेव्हा तुझी बहीण इथं येते तेव्हा खर्च दुप्पटीने होतो आणि तुझी आई गुपचूप घरातील सामानाच्या भरलेल्या पिशव्या तिला देऊन देते. हे ऐकून नवऱ्याला खूप राग येतो. तो आईला म्हणाला, हे माझं घर आहे, धर्मशाळा नाही. तुझ्या मुलीला सांग इथे अधूनमधून येत जाऊ नको, फक्त रक्षाबंधनाला आली तरी चालेल आणि तू तिला गुपचूप घरातील सामान देणं बंद कर. हे ऐकून आई शांत झाली आणि बहीण सर्व बोलणे ऐकून निघून गेली. मित्रांनो, पुन्हा एकदा अशी वेळ आली की त्याच्या मोठ्या मुलाचा अपघात झाला. त्याच्याकडे उपचार करण्यासाठी पैसे नव्हते. तो खूप काळजी करत होता. एका खोलीत एकटा बसून रडत होता. तेव्हा त्याची बहीण त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, रडू नकोस, मी आहे. आणि तिने तिच्या पिशवीतून सोन्याचे दागिने आणि काही पैसे काढले आणि त्याच्या हातावर ठेवले आणि म्हणाली, वेड्या, तू कशाला टेन्शन घेतोस? हे दागिने विकून तुझ्या मुलावर उपचार कर आणि या पैशांबद्दल कुणाला काहीही सांगू नकोस. भावाच्या डोळ्यात अश्रू आले. एक बहीण आपल्या भावाला कधीच दुःखात पाहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, मुलगी जेव्हा ही माहेरी येते तेव्हा ती तुमच्याकडून काही घ्यायला येत नसते असे नाही, तर संकटकाळी पाठीशी उभा राहणारा एक भाऊ आहे म्हणून येते. विचार आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.